नमस्कार, तुमचे स्वागत आहे ksgclassyfood आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण करणार आहोत मुंबईमधले फेमस स्ट्रीट फूड असलेले मुंबई स्टाईल तवा पुलाव. किती टेस्टी आणि आउटस्टँडिंग लागतो ना, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. सर्वप्रथम आठ ते दहा भिजवलेल्या काश्मीरी लाल मिरची घेऊ, त्यात पंधरा ते सोळा लसूण पाकळ्या ॲड करू व थोडे पाणी ॲड करून त्याची फाईन पेस्ट करून घेऊया. एक कप बासमती तांदूळ स्वच्छ धुवून घेऊ. तांदूळ शिजवण्यासाठी पाणी उकळते ठेवूया. त्यात चवीनुसार मीठ, वन फोर्थ टीस्पून हळद ॲड करू. स्वच्छ धुतलेले बासमती तांदूळ ॲड करू. तांदूळ पूर्णपणे शिजवून घेऊन त्यातले पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचे. एका डिशमध्ये हा भात काढून चमच्याच्या साहाय्याने त्यातली वाफ काढून घ्यावी. तवा पुलाव करण्यासाठी एक टेबलस्पून बटर, एक टेबलस्पून तेल, त्यामध्ये एक टीस्पून जिरे ॲड करूया. जिरे चांगले फुलले की त्यात दोन उभे चिरलेले कांदे घालूया. कांदा लाईट गोल्डन कलरवर परतून घेतल्यावर मग त्यामध्ये उभी चिरलेली शिमला मिरची, एक उभा चिरलेला टोमॅटो, वन थर्ड कप कोबी, दोन ते तीन टेबलस्पून ग्रेटेड बीटरूट, एक बॉईल बटाट्याचे pieces, one fourth cup boil मटार घालून सर्व ॲड करूया.
आता अर्धा टीस्पून हळद, एक टीस्पून लाल तिखट पावडर, अर्धा टीस्पून धणे पावडर, दीड टेबलस्पून पावभाजी मसाला, चवीनुसार मीठ, आपण तयार केलेली दोन टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची व लसूण पेस्ट, थोडे गरम पाणी ॲड करून सर्व भाज्या नरम होईपर्यंत शिजवून घेऊ. हा तवा थोडा लहान असल्यामुळे अर्धी भाजी काढून ठेवते. उरलेल्या भाजीमध्ये मावेल एवढा भात घालूया. आता चिमूटभर गरम मसाला, वन फोर टीस्पून कसुरी मेथी, बारीक चिरलेली कोथिंबीर, लिंबाचा रस घालून सर्व एकत्र करूया. अशा प्रकारे आपला हा डिलिशियस असा TawaPulao तयार झालेला आहे. हा TawaPulao तुम्ही कोशिंबीर किंवा दहीसोबत सर्व करू शकता. नक्की ट्राय करून बघा व नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास ksgclassyfood या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, कमेंट व सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ अपलोड करताच तुम्हाला नोटिफिकेशन येईल. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह.